श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर चारशे अकरा. वन देवाबद्दल विचारपूस. सर्वज्ञ वन देवाच्या देवळाकडे फिरायला गेले. देवतेच्या स्थानाचे पाणी जाण्यासाठी केलेल्या केलेल्या दगडी पन्हाळ्याच्या उत्तर उत्तरेकडे सर्वज्ञ उभे राहिले. त्या देवळातील लिंग बघत होते. तेव्हा बाईसाने विचारले, हा बाबा, ही तीन लिंगे का? सर्वज्ञांनी सांगितले, बाई, एक ही वंजू कोळी, एक बडीपू को गवळी. ही वंजू कोळी तो महादेवाचा अवतार, त्या दोघांची मैत्रीण. ते दोघे शिकारीला जात असत. शिकार करून आल्यानंतर जेवत असत. एके दिवशी बडीपू गवळीने म्हटले, हिवंजा, ही वंजा, मी तुझ्या सोबत जेवीन. ही वंजू कोळीने सांगितले, माझ्यासोबत कसा जेवशील? मी कोळी, तू गवळी, मी तुझ्यासोबत कसा जेवू? त्याने म्हटले, मी तुझ्यासोबत जेवीनच. मग ही वंजाने सांगितले, जर माझा शब्द ओलांडणार नसतील तर जेव. त्याने मान्य केले. मग दोघे एकत्र जेवले. एके दिवशी ते शिकारीला गेले. शिकार करून आले. मग मग ही वंजा कोळीने शिकारीचे तीन भाग केले. तेथे गुप्त वेशात पार्वती होती. ही वंजाने म्हटले, हा तुला, हा मला, हा आपल्याला. तेव्हा बडीपू गवळीने विचारले, हा तुला, हा मला, पण हा आपल्याला तो कोणाला? पुन्हा ही वंजाने तसेच म्हटले, हा तुला, हा मला, हा आपल्याला. परत बडीपाने विचारले, हा तुला, हा मला, पण हा आपल्याला तो कोणाला? पुन्हा परत ही वंजाने तसेच म्हटले, हा तुला, हा मला, हा आपल्याला. मग बडीपाने विचारले, हा तुला, हा मला, पण हा आपल्याला तो कोणाला? जा, कोळी तो कोळीच. अधिक मांस तुला हवे म्हणून असे सोंग करतोस, असे म्हटले. आणि ही वंजू अदृश्य झाला आणि बडीपाला मरणावस्था प्रकटली मरणावस्था प्रकटली. ही वंजा कोळिया दांगटा दांगटा कोळिया असे दुःख करून असे दुःख करून झाडांना आलिंगन देऊ लागला. असा नऊ नऊ अवस्था प्रकटल्या. एका झाडाखाली पडला. डोळे गरगर फिरू लागले. दहावी अवस्था प्रक प्रकटून आता देहातून प्राण निघावा तेवढ्यात देवता प्रसन्न होऊन प्रकट झाली आणि विचारले, बडीपा, बडीपा, हे काय? बडीपाने विचारले, तू कोण? त्याने ही मी ही वंजू कोळी असे म्हणून बडीपाच्या खांद्यावर हात ठेवला व म्हटले, माग. प्रसन्न झालो. मग बडीपाने मागितले, मी आणि तू असेच असावे. सर्वज्ञांनी सांगितले, बाई, तो भक्त होता, परंतु ती देवता परमेश्वरासारखी जन्म मृत्यूच्या बंधनातून सोडवून देणारी नव्हती. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.